आरती खाली नसं नाही.
तर मित्रांनो, सोन्या आणि आलेला वरदान दर्शनासाठी. सोनारपाड्याला आशीर्वाद लाभलेला आहे.
आम्ही दोघं भाऊ भाऊच आहेत, म्हणजे तो एकटाच आहे, आम्ही तिघे जण भाऊ आहेत. ह्यो धमाका बोलतात ना, त्यांचा धमाका. ह्यो बाप आहे आणि ह्यो बेटा आहे. बेट्याने पण धमाका करून दाखवला आला आहे.
नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, खूप सारं धन्यवाद देतो की एवढ्या कमी वेळामध्ये जेमतेम 10 ते 11 महिन्यामध्ये आपले 1 लाख सबस्क्रायबर म्हणजे 100K झालेले आहेत. तर मनापासून धन्यवाद करतो आणि हाच प्रेम कायमस्वरूपी तुमचा माझ्या पाठीशी राहील हीच अपेक्षा करतो आणि तुम्हाला पण बेस्ट काय दाखवता येईल ना ते प्रयत्न करतो. मित्रांनो, कालची शर्यत खूप मोठी होती, म्हणजे मथुर वर्सेस वरदान. वरदानसोबत मेहबूब होता आणि मथुरसोबत होता आदत किंग वासरू होता रायफल. मित्रांनो, मथुर आणि रायफल पहिल्यांदाच पळालेले, त्याच्यामुळं कुठेतरी कमी जास्त झालं असेल, तरी कोणालाच हेट देऊ नका. हा बघा, हा क्षेत्र ना एकदम सेन्सिटिव्ह आहे, आपल्यामुळे एखाद्याला राग येईल असं काय करू नका. तर काल मी गेलेलो, माझा केक आणलेला आहे संकेतनी, संकेत गायकरनी आणि त्यांच्या टीमनी 100Kसाठी. तर तिथे गेलेलो आणि त्याच्यानंतर मथुरकडे पण जाणार होतो, पण मथुर पराजित झाल्याच्यामुळं नाही गेलो. याच्यानंतरही जाऊ आपण, असं काहीच नाही की इकडे गेलो आणि तिकडे गेलो, असं काहीच विषय नाही. सर्व नंदी माझ्यासाठी तर सारखेच आहेत आणि तुम्हा सर्वांसाठी पण सारखेच असतील. मित्रांनो, गेलेलो, केक आणलेला, केक कापायला गेलो. त्याच्यानंतर म्हणजे गावदेवीचं दर्शन करायला जायचं होतं, तर बैलांना नेलेलं. जयेशदादा बोलले व्हिडिओ बनव, मग व्हिडिओ पण बनवली. तर त्याच्यानंतर थोडीशी मुलाखत वगैरे आहे, बरीचशी मुलाखत पण आहे आणि नक्कीच ती मुलाखत तुम्हाला दाखवतो. तर राहा कंटिन्यू. अगोदर आपण बघूया देवीच्या मंदिरामध्ये गेलेलो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मुलाखत. तर चला बघूया पुढे, कंटिन्यू राहा एकदम. जयदादा सर्वात जास्त खुश आहेत, नक्कीच एक मोठा रेकॉर्ड केलेला आहे. आणि आपला समोर आहे वरदान 5050 आणि आपले सुट्टी मेकर नेहमी आपल्याला बघायला भेटतात वरदानसोबत. आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या पण समोर आहे आणि थोड्याच वेळानंतर मिरवणूक निघणार आहे. समोरच्या साईडला बघू शकता, गुलालाच्या गोवणी आणलेल्या आहेत आणि सर्वांच्या अंगावरती आपल्याला गुलालच गुलाल बघायला भेटणार आहे. तर सर्वांची प्रतिक्रिया घेणार आहोत आपण. वरदान आदात वयामध्ये खूप सारं नाव करतोय. जी किंमत आपण बैलाला दिलेली आहे ना, बैलाची किंमत करू नये, पण परेशदादांनी नक्कीच जी किंमत दिली आहे बैलाची, आज त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये नव्हे, आज त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गाजतोय असा वरदान 5050. मग एक शांत स्वभावाचा नंदी पण आपण बघितला, पल एकदम टॉपचा. तर आता थोड्याच वेळानंतर निघणार आहेत वरदान आणि सोन्याची आपल्याला गावातनं छोटीशी मिरवणूक, म्हणजे आपल्या देवाचं दर्शनासाठी घेऊन जायचं आहे. या साईडला दादा वगैरे आहेत आणि गुलाल घेऊन आलेले आहेत आत्ताच बघा.
जे जवळ.
नेहमीप्रमाणे आपल्या घरातली आई आई बहीण आरती करते.
आरती, आरती, आरती खाली नसं नाही. याला तुम्ही भाषा नाव केले. नाना कुठं नाना?
सोन्या आणि आलेला वरदान नाव कमवलंय. समोर ते कसं वाटतं?
आपल्याला कवा पण आपण खुशच असतो. आपल्या बैलांनी कवा आपल्याला दुःख नाही दिले, दरवेळी खुशीच देता.
तर मित्रांनो, सोन्या आणि आलेला वरदान दर्शनासाठी. तर जाऊया गावदेवी मंदिरामध्ये आणि नक्कीच सोनारपाड्याला लाभलेल्या गावदेवीचा आशीर्वाद. वरदान जिंकल्याच्या नंतर परेश दादा आलेले आहेत. खरं तर सोनारपाड्याला आशीर्वाद लाभलेला आहे.
जय गावदेवी माते, असंच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे.
आमच्या बैलाची पण गाठ कमी होऊ दे.
आई गावदेवी माते की
जय. हा?
कोणचा वरदान?
हा, हो.
नैवेद्य.
त्याला आणायला लागतो झालाय. मी नाही आणला आता.
दीदी, कसं वाटतं तुला?
हा ना, आम्ही गेलतो तिथं घरात गेलतो.
चांगलं, एक नंबर वाटतं ना? बाकी गुलाल बिलाल लागले का तुझे?
त्यामध्ये 1.25 किलो पेरू कुठे आहे? बघ ते तेव्हा. कमी ते करा, तुझी नाचते वाट.
दादांना शुभेच्छा म्हणून पुष्पगुच्छ आणि नक्कीच सगळेजण येत आहेत गावदेव मंदिराच्या दर्शनासाठी. एक वरदान लाभलेलं आहे सोनारपाड्याला, म्हणजे वरदान नावाचंच. आणि ही आपली आई गावदेवी नेहमी सोनारपाड्याच्या गाव ग्रामस्थांच्या पाठीशी असते आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत, त्यांचं अभिनंदन करतायत.
देवी.
संकेत सेठ पण बघा किती खुश आहे. भाई, सगळी भाऊ झाले ना का या साईडला दाद्या.
फोटो कोणच्या मोबाईल मध्ये आहेत?
फोटो सगळ्यांचेच आहेत. जय विजय नाना, या साईडला मंगे दादा, परेश शेठ.
नाही, हे दादा सेम भारी येते, एकदम भारी. संकेत भाई आलेले फोटो करायला.
ए नाश्ता घ्या ना, नाश्ता. ए, नाश्ता वाटणार नाश्ता लेव ना.
किती लोक बघायला आले बघा इकडे तिकडे. आता रात्रीचे वाजले 11:30, 11:30 आणि तरी पण बघा सोनारपाड्यामधली लोकांना आनंद होत आहे. नियोजनाचा बादशाह नाना. वरदान सगळी जण फोटो करतात. आता परत टाइम लागेल इथं. 50-50 धावणीचा हेडमास्टर नाद करायचा नाही. आणि पावलावर पाऊल ठेवून आपला वरदान 50-50 सुट्टी मेकर आपल्याला नेहमी बघायला भेटतात मोठ्या दिवसामध्ये. आज खरं श्रेय द्यायला लागेल ते सुट्टी मेकरला, कारण का एखादी सेकंदाचा तरी वेळ झाला असता ना तरी पण आपण ही शर्यत लॉस झालो असतो. नक्कीच खूप सारं धन्यवाद सुट्टी मेकरला देखील. वरदान नाद करायचा नाही. ये साईडला सोन्या 50-50. आई गावदेवीचा आशीर्वाद आहे आपल्या सोनारपाड्याच्या. त्याच्यामुळे आपल्या जी जी बैलं आपल्या दावणीला येताना नक्कीच आई आपली घडवण्याचं काम करते. नक्कीच सोन्याचं तसेच वरदानचं स्वागत म्हणून welcome लिहिलेलं आहे फुलांनी रिया दिदीनी. घरामध्ये रॉयल एंट्री आणि या साईडला वरदान आणि सोन्या 50-50 नाद करायचा नाही.
हो बंधू कुठे राहिले? शेठ कुठे?
11 तारखेला आहे पार्टी, 12 तारखेला आहे.
जय
ए गोंडल रे.
मारा का? हा. जया कालिका माता. भाऊजीला माफा भाऊजी बोला ना. नाही भाऊजी वा.
खाऊ बेटा, त्याला पेढा खाऊ. ए खाऊ रे.
या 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 वरदा.
काय काय परेदा.
हा.
ते बी आहे ना, ते टाकले बघ. Welcome welcome.
हा, तो घेतला, स्टार्टिंगलाच घेतला.
परेदा.
ए पोपट.
ना या.
नाही, तिघांचं करा ना.
परेदा.
बुके बिके आणले. परेदा कुठे राहिला?
विजय नाना, विजय नानाचा नाद नाही.
रसिका, गरम पाणी लावून ठेव इकडं बा.
ओ मग या हो. परेदा कुठं परेदा?
ए इथे ये, चल इथे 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 ये.
अरे बापरे, बादशाह.
हा मग.
पकड हिला.
ए आपला बादशाह कुठं आहे, बादशाह?
याला याला पकड याला.
याला बघा ना, याला बघा बादशाहला.
नैवेद्य.
याला पकड वरदानला.
बादशाह.
ए कोण
भाऊजी, तुमचा गुच्छा कुठे?
बादशाह.
फोटो कर ना.
वहिनी, कसं वाटतं तुम्हाला आज सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपला वरदान पण नाव करताय?
चांगलं वाटतंय.
ओके. आणि चतुर्थ हिंदी केसरी म्हणजे आपला बंदीच्या कालामध्ये पण एकदम मोठ्या मोठ्या टॉपच्या शर्यती करायचा आणि अजून पण करायचा दम ठेवतं. काय बोलाल सोन्याबद्दल?
ओ या या, या. इथे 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 ना.
अजून पण दम आहे त्याच्यात करायची ताकद आहे त्याच्यात शर्यत करायची.
हा. आणि स्वभावाला वगैरे कसा आहे तुमच्याशी कसा संबंध आहे त्यांचा?
चांगला संबंध आहे.
म्हणजे मारत वगैरे नाही?
नाही मारत.
म्हणजे आणि काय बघता तुम्ही सोन्यामध्ये, काय बघता, तुमचं नातं कसं आहे सोन्याशी?
सोन्याचे नातं आमच्या म्हणजे माझ्या मुलासारखाच आहे.
<laughs> नक्कीच, एवढं जीव लावताय मला आपल्या मुलाबालांप्रमाणे.
ओ शेट, लय दिसानं झाली या भेट.
आपणची आठवण म्हणून टोपी घातलेली आहे, तर शाल आणि सत्कार पुष्पगुच्छ देऊन
ए गुच्छ दे, गुच्छ कुठं आहे?
विजय नाना किंग मेकर
जयेश पाटील या तिकडे. दे दोघांमधून जा.
पुष्पगुच्छ देतात आणि खूप सारे शुभेच्छा देतात वरदानला तसेच परेश दादांना.
वरदानला शुभेच्छा. म्हणजे सोन्याच्या मागणे मी बोललेलो एक महिन्यापूर्वी का सोन्याच्या नंतर वरदान आमचं नाव करील का आणि कोणी जोड होत नाही.
हा, 50-50 धावणीचे करता धरता म्हणजे आपले चेतन दादा पण आहेत. परेश दादांना टोपी घातली आणि खूप सारे शुभेच्छा दिल्या. नक्कीच.
दादा, काय बोलताय आज तुम्ही बोलल्याप्रमाणे, म्हणजे एक महिना अगोदर तुम्ही बोललेले की 50-50 दावणीला म्हणजे जे कोणी बैल येतात ना ते नक्कीच नाव करतात. आज सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवून वरदान पण नाव करतोय.
परेश आणि मी आहे ना लहानपणापासून एका वर्गात होतो आणि आम्ही दोघं भाऊ भाऊच आहेत.
हम्म.
म्हणजे तो एकटाच आहे, आम्ही तिघे जण भाऊ आहेत. ह्यो आमचा चौथा भाऊ.
हम्म.
त्यांच्या आईने आम्हाला सांगितला होता का ह्यो तुमचा तिसरा भाऊ आहे. याच्या मागे बरंच हे होते, ते काही बोलून दाखवत नाही. पण सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवून मी एक महिन्यापूर्वी सांगितलेला होता का वरदान आमचा एक नंबरमध्ये सोन्याच्या मागे नाव चालवील आणि त्यांनी एक करून दाखवला आणि त्याचा मानाव तेवढे धन्यवाद वरदानचे.
हम्म.
आणि जे धमाका बोलतात ना, त्यांचा धमाका यो बाप आहे आणि यो बेटा आहे. बेट्याने पण धमाका करून दाखवला आला आहे.
वरदान सोन्यासाठी मस्त पुष्प फुलाने एकदम सजून ठेवलेला आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपला वरदान पण नाव करतोय. आणि जयदादांनी सांगितल्याप्रमाणे खूप सारं नाव होतंय सोनार पडायचं. अजून फॅन्स लोकांची गर्दी होते.
हे चालू
दादा, काय बोलताय सुट्टी मेकर बद्दल? कारण का एकदम भारी शर्यत होती आजची.
बैलांचा मालकच ते आहेत.
100%. आणि काय बोलाल, कारण का त्यांच्याकडनं जर एक जरी चुकी झाली असते ना आजच्या सुट्टीला तर काहीतरी म्हणजे वेगळं समीकरण बघायला भेटलं असतं आपल्याला.
त्यांच्यावर आमचा खूप विश्वास आहे.
हा,
ते सुट्टी एक नंबर करतात.
बरोबर. जय दादा, काय बोलताय तुम्ही सुट्टी मेकर बद्दल?
सुट्टी मेकर बोलू नका, ते सोन्यापासून सगळ्यांचा मालक आहेत आणि कोणाचा एक रुपया बिन घेता सर्व बैल सोडतात.
हा हा. हम्म.
आणि काल आम्ही मैदानाला गेलतो, जेवढी पोरं होते तेवढ्या जेवणापासून सर्व सोय त्यांना सांगितलं नको तरी पण त्यांनी आणली. तो सुट्टी मेकर आम्ही बोलू नका आणि तुम्ही पण बोलू नका यूट्यूबवाले.
नक्कीच.
तो मालक आहे बैलांचा केशव दादा ना, आमचा जीवाचा तुकडा आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल ना म्हणजे सुट्टी मेकर बोलू नका फक्त, बस एवढी माझी इच्छा आहे.
नक्कीच.
कारण तो स्वतः मालक आहे, स्वतः फोर व्हीलर घेऊन येतो, स्वतःचा डिझेल घालवतो, स्वतःचा जेवतो, फक्त कधी जेवायला पण येत नाही. आजपर्यंत सोन्याने एवढ्या रेस केल्या, फक्त दोन वेळाच जेवायला आला.
हम्म.
जेव्हा आपली इथं शर्यत झाली ओवल्या तेव्हा, आणि एक वेळेस इकडनं चाललेलं तेव्हा, नाही तर ते जेवणाची पण त्यांना अपेक्षा नाही आपल्याकडनं. तो सोन्याचा, मोठ्या सोन्याचा पण मालक आहे ना, सर्व बैलांचा जेवढं 50-50 आहे ना तेवढ्यांचा मालक आहे केशव दादा.
हा. केशव दादा, काय बोलताय? एवढं सगळं प्रेम भेटतंय तुम्हाला. दादानी स्वतः गेल्या वर्षीपासून बोलत होते की तुम्ही मालक आहात, मालक आहात, आणि आज पण आतापर्यंत पण ते बोलतायत. काय बोलताय जय दादांबद्दल, परेश दादांबद्दल?
<clears throat> Jayesh दादा, परेश दादा, विजय नाना, श्याम मामा हे आमचा ग्रुप आहे.
हम्म.
यांच्यावर बोलू तेवढा कमी आहे.
हम्म.
मुलाच्यापेक्षा जास्त मला जोपासतात ते पहिलेपासून. आणि कुठं कधी म्हणजे माझ्यावर हल्ला पण मागे झालेला तेव्हा जयेश दादा सर्व ग्रुप एक क्षणात दवाखान्यात आले होते.
हम्म.
हेच प्रेम आपल्याला पाहिजे.
यांच्या जीवावर मी कुठं पण जातो आणि गावात सुद्धा सांगतो मी कोणाला पण कधी पण भारी पडू शकतो. त्याच्याबद्दल मी जयेश दादांचं, परेश दादाचं, विजय राणाचं, श्याममामा, आमचं समीर भोईर, समित भोईर, उंबारडे, सर्व आमचा ग्रुप लय मोठा ग्रुप आहे.
हम्म. हां.
यांचं लय माझ्या उपकार आहेत, कारण या लोकांनी मला लय वरती नेलं आतापर्यंत.
दादा, आजची शर्यत खूप जास्त मोठी होती आणि नक्कीच गुलालाचा म्हणजे गुलाल पाठीवरती घ्यायचा होता. मग काय चाललं होतं मनामध्ये? कारण का वरदान आपला आदतमध्ये, त्याच्यासोबत आपला महबूब पण सारखीच साथ देतोय. एकट्याला श्रेय देणं चुकीचं ठरेल, कारण का आज वरदान सोबत महबूब पण तेवढीच साथ देतोय. काय बोलताय?
महबूब पण आज 2-3 जणांचा मला फोन आलं होतं, शेट कुठला बैल टाकाल कुठला. आम्ही सांगितलं ना आमची दोन्ही बैलं खिलाव पळणार आहेत.
हम्म.
आमची जी गाडी जुनी पलतं मुंबई केसरी झाली तीच गाडी आमची पळल, कोणी कोणचा पण टाकावा, पण जी आमची गाडी पलतं तीच पळणार.
हां.
आणि सोन्यापासून आमचा एवढा नाव झालेला आहे की बोलायचंच नाही. सोन्या म्हणजे किती लोकांना मारतो पण मला मारत नाही बैल. हात पण ह्यो पण प्रत्येकाला मारत होता, पण जनावरावर एवढा माझा प्रेम आहे का बैल धरला का मला मारत सुद्धा नाही, एवढा प्रेम आहे.
हम्म. दादा दादा तुमची थाप आहे ना, विजयाची थाप असते. नेहमी तुम्ही सुट्टीला असता आणि तुम्हाला एवढं सगळं गुलाल देताय, एवढ्या सगळ्या लोकांचा प्रेम भेटतंय. काय बोलताय या सोन्यासारखे लोकांचं, म्हणजे सोनार पाड्याला सोन्यासारखी लोक लाभलेत, काय बोलताय?
सोनाल पारजा बोलायचं तर नावच करायचं नाही, 50-50 बसलेला विषयच नाही. जिकडे जाशील तिकडे निसा गाडीवर मी बॅनर टाकला तरी गाडीच्या मागे लोक धावत होती का जयेश शेठ आले, 50-50 नंबरच्या गाडी आले.
हम्म. आणि काय बोलताय परेश शेठच्या आनंद, चेहऱ्यावरती आनंद काय दिसला तुम्हाला आजच्या या शर्यतीनंतर?
परेश दादाचा नेहमी मला फोन एक दिवस अगोदर असं त्यांना माहीत असं, त्या केशव दादा आला म्हणजे माझं सुट्टीचा टेन्शनच मिटला. आणि आजपर्यंत मी गुलालानेच आहे सोनालपाडच्या जेवढे पण बैला सोडल्या तेव्हा गुलाल म्हणजे परतच नाही.
हम्म. सुट्टी कशी वाटते आपल्याला म्हणजे या बैलाची?
या बैलाची सेम सोन्यासारखी सुट्टी आहे, पण आज थोडी मस्ती गेली, नाही तर सिंगल राहतो असा उभा ना, थाप मारली का निघून जातो स्वतःहून.
हा हा. नक्कीच त्यांना पण समजलं असेल की आज लोड जास्त होता आणि पब्लिक पण जास्त होती.
लोट पण जास्त होत,
एवढी पब्लिक चिरून आपला आदत वासरू पळाला. काय बोलताय?
लोट पण जास्त होता ना, पण आज एक त्यांनी वैशिष्ट्य केलं आम्हाला आठवण मागून, कधी डिरकला नाही बैल.
हा हा.
आज गाडीतल्या भडतापासून डरकत होता, उतरला तरी डरकत होता, शरद जमल्यावर नेला तरी डरकतच गेला. तर मी सांगितलं परेश दादा की नाही आज काम आहेच काहीतरी. <laughs>
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असंच काम करत राहा. आणि मी तर बोलतो तुम्ही निस्वार्थ प्रेम करता या जनावरांवरती. जयदादांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणजे एकही रुपयाचा लालच न करता सुट्टी करता, म्हणजे आज तुम्ही बरोबर जयदादांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे तुम्ही मालक आहात.
लालच तर नाही सोडून मालकच ते आहेत.
कसं वाटतं तुम्हाला जेव्हा असं कोण बोलतं? कारण का जयदादा नेहमी बोलत असतात की महाराष्ट्राचा बैल आहे हा, बैल माझा नाही, मी नोकर आहे. काय बोलताय?
जयेश दादाचं पहिलेच सांगणं असतं का बैल आहे सगळा पब्लिकचा, जेवढे प्रेम करतात त्याच्यावर त्यांचा बैल आहे.
हम्म.
आणि विषय राहिला सुट्टी मेकरचा, मी लहानपणापासून असल्यावर मी स्वतः गाडी हाकलीत होतो.
हा.
आज पण मी किती पण रुपयाचा बैल घेऊ शकतो, एवढा माझा हे आहे. पण दादा बोलतो माझीच बैल नाही, तू हाणू नको, तर मग मी कुठून बैल घेणार नाही तुम्हाला.
बैल तर तुझीच आहेत, आणायचा असं वलद आला कुठं बैल तुझी तू नाही पाहिजे तेव्हा सोन्या पाहिजे तेव्हा तुझ्या घरात कुठली बैल तुला लिहून देतो मी दादा.
<laughs> हा, नाही तर आज पण मी किती पण मोठा बैल खरेदी करू शकतो.
दादा, एवढं सगळं प्रेम भेटतंय, खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला आणि संपूर्ण महाराष्ट्राकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला.
आणि तुला
धन्यवाद.
धन्यवाद, thank. तुम्हाला सांगला मी या काही नाही.
समोरच 50-50 दावणीचे करता धरता संपूर्ण मॅनेज वगैरे करतात चेतन दादा. चेतन दादा नमस्कार, काय बोलताय आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
का
आजच्या विजयावर आम्ही बाहेर होतो सर्वजण, आमची फॅमिली पूर्ण बाहेर होती.
हां हां
पण मी दादाला फोन केलेला एक 5 एक वाजता की दादा शर्यत जमली? हो जमली. त्याला सांगितलं की गुलाल आपला असेल. त्याला विचार बोललो का नाही तुला?
हो, बोलले ना.
दादा, कारण का एक बघायला गेले तर मोठी गाडी समोर होती आणि मनामध्ये धाकधूक होती, गाडी जमली कशी जमली वगैरे काय?
मी दादाला फोन केला तर दादा बोलले की शर्यत जमली आपली, बोलतो तुम्ही या, पण आम्हाला पॉसिबल नव्हतं तिथे पोहोचायचं, म्हणून आम्ही पोहोचलो नाही तिथे.
बरोबर, कारण का शर्यत लवकर जमलेली आणि सुटायला खूप जास्त वेळ.
आणि 1.5 तास 2 तास लागली ती गाडी सुटायला, म्हणून आम्ही म्हणजे किती टायमात सुटे आम्हाला समजलं नव्हतं ना, म्हणून आम्ही गेलो ना तिकडे.
हां परे दादा, तुमच्या मनात काय होतं म्हणजे खरं खरं सांगा, कारण का एक मोठी गाडी होती आणि कसं वाटत होतं तेव्हा?
तो बिन खूप मोठा बैल होता.
हा
हा, आम्हाला तर पब्लिकने असं हे केलं तर मारील तर वरदानच गाडी मारेल, असे पब्लिकचा खूप मजा या झाला, म्हणजे जल्लोष झाला, म्हणजे असं बोलत होते ते.
हा
वरदान आज काहीतरी करून दाखवेल ना, वरदान सारखा वरदाननी केला.
दादा, एवढी जण तुम्हाला बोलत असताना की एवढ्या मागाचा बैल घेतला, एवढा मागाचा बैल घेतला, आज काय बोलताय?
पैसे तर आपले फिटले कधीच, मी फायनल मारली तेव्हाच बोललो.
हा हा, तेव्हाच पैसे भेटले, आता उलटा कर्ज तुमच्या अंगावर दिला. काय बोलताय, वरदान लाभलाय ना सोनार पडायला?
फेडू आपण कधीतरी त्यांच्याकडचे.
<laughs> दादा, तुम्हाला वरदान म्हणजे काय वाटतं तुम्हाला? वरदान खरोखर आपल्याला आपल्या गावदेवीने वरदान दिलंय का?
गावदेवीच्या नावानेच असतो वरदान.
हा, आणि नक्कीच तुमच्याला एका वरदानासारखा भेटलेला वरदान
वरदानांना सोन्याचे बोलू तेवढा कमीच आहे आता तर.
100%. चेतन दादा, आणखी काय बोलाय?
काय बोलायचं, काय जागा ठेवली नाही आज बोलायला.
<laughs>
वरदान शेठ, वरदान शेठ, सोन्या बैलाची शान, सोनारपाडची शान.
का? आणि आमचा सोन्या आता ना खूप म्हातारा झालाय, तो इंजर्ड आहे पायाने. तो त्याने आज त्याला आशीर्वाद दिला वरदानला की मी नाही करू शकत आता, माझा मी करून दमलो, आता तू कर धमाका, म्हणून त्यांनी धमाका आज दाखवलेला आहे.
वरदान, सोन्या आणि संपूर्ण फॅमिली सगळी. बोला गावदेवी माते की. चला, संपूर्ण सोन्या फॅन्स वगैरे आलेले आहेत आणि खूप सारे शुभेच्छा देतात. नानाचा नाद नाही.